ठाणे महानगरपालिका अंतर्गत कळवा आणि दिवा प्रभाग समितीमधील अनधिकृत बांधकामे संबंधित भूमाफिया यांनी ठाणे महानगरपालिकेचे बोगस बनावट कागदपत्र, बनावट सही शिक्क्यांचे आधारे तयार करून सहदुय्यम निबंधक कार्यालय ठाणे एक, दोन आणि नऊ या कार्यालयांमध्ये खालील अनधिकृत इमारती अधिकृत असल्याचे दाखवून दस्तऐवज नोंदणीकृत केले आहेत.
त्यांच्या एका दिवसात ते तोडण्यात येतो, म्हणजे ते काही देऊ शकत नाही म्हणून. आता लेटेस्ट सर्व पत्रकारांना माहीत आहे, एक मंदिर बघा, मी कुठल्या राजकीय पक्षाच्या मी नाही आहे, मी एक सामाजिक कार्यकर्ता आणि ही बाब मी सर्वांच्या समोर आणत आहे. एक मंदिर तोडण्याचा पण विषय आला होता, सर्वांना माहीत आहे ना. पण एक मंदिरसाठी एका दिवसात कारवाई का एका महिन्यात कारवाई, हे काय चालू आहे? मग एवढे एवढे जे आठ आठ दहा दहा माळ्याची इमारती बांधतात, सही सिक्के बनवतात, त्यांच्यावरती कुठलीही कारवाई नाही. म्हणजे प्रशासन गप्प, तर या गप्प का आहे हे आता आपण सर्व पण आणि आम जनता जी आज बघत आहे ते सर्व समजू शकते. आणि आणखीन एक शेवटची गोष्ट, ही बाब मी ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या अंतर्गत पण आणून दिली होती. माननीय श्री आयुक्त साहेब यांनी, ठाणे पोलीस आयुक्तालय त्यांनी मला सांगितलं होतं की याची पण चौकशी होणार. ॲक्च्युली याच्यामध्ये काय आहे, पोलीस काय इन्व्हॉल्वमेंट करू शकते, अवैध कागदपत्र बनव सही सिक्के बनवण्यात आले आहे. म्हणजे याच्या चारशे वीसीच्या शासना संगती मोठी मो सदरी मोठी बाब आहे. पण अजूनपर्यंत मला त्या पोलिसांकडून पण काय गुन्हे दाखल करण्यात आहे, काय चौकशी करण्यात आली. सदर विषय मुंब्रा पोलीस स्टेशन व कळवा पोलीस स्टेशन यांच्या हद्दीमध्ये पडत आहे जे आहे ते, पण त्यांच्याकडनं पण विषय शून्य. आता पुढच्या लवकरात मला लवकर माझी यांच्या सर्व अधिकारी यांच्या विरोधात उच्च न्यायालय या ठिकाणी पी एल टाकण्याचा विषय सुरू आहे. जय हिंद.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.